की या तालुक्याचे आमदार बबनदादा शिंदे पवार साहेबांना भेटले आणि मग लोकांनी विचारायला सुरू केलं आपल्या मेळाव्याचं काय. आता बबनदादालाच तिकीट मिळणार आहे म्हणले, जवळजवळ फायनल झालंय आणि असं कसं झालं? सगळ्या आमच्या सहकाऱ्यांना दिवसभर एकच काम करावं लागत होतं की असं काय होत नाही बाबा, असं काय होत नाही बाबा, असं काय होत नाही बाबा. आता ही झाली श्रेष्ठीची बाजू, परंतु आपल्या सगळ्यांना स्टेजवरच्या मंडळींना आम्हाला वाईट वाटतं की सहा वेळा या तालुक्याचं प्रतिनिधित्व करणाऱ्या माणसाला दररोज कुणाच्या तरी जाऊन पाया पडावं लागतं. हा या तालुक्यातल्या जनतेचा अपमान आहे. खरं तर सहा वेळा एखादा लोकप्रतिनिधी जर निवडून आलेला असेल, तेवढं त्या जनतेने त्यांना प्रेम दिलं असेल, तर वरिष्ठ नेते मंडळींनी सुद्धा त्यांना त्या ठिकाणी तेवढं प्रेम दिलं पाहिजे. आणि मागच्याच आठवड्यामध्ये आम्ही मंदिरामध्ये बसलो, त्याची चर्चा या राज्याच्या उपमुख्यमंत्री अजित पवारांना करावी लागली. त्यांनी भाषणामध्ये सांगितलं होतं की ही सगळी हरवलेली लोक आहेत, हे सूर हरवलेली लोक आहेत, लाद घालील तिथं पाणी काढील. त्याच्यावरती बोलताना मी सांगितलं होतं, अजित दादा तुम्ही पंधरा दिवस थांबा, तुम्हाला हे बबन दादा कसे आहेत ते कळतील. पण सुदैवानं पंधरा दिवस काय थांबावं लागलं नाही, सहाव्या सातव्या दिवशीच त्यांना कळलं की टेंभुर्णीत आपण ह्यांची बाजू एवढी घेऊन बोललो, ते पवार साहेबांकडे गेले. आता त्यांना घ्यायचं का नाही घ्यायचं हे आदरणीय विजयदादा, धैर्यशील भैया, बळीराम काका साठे ठरवतील. बापूने तर मला सकाळीच फोन करून सांगितलं की मला बळच उठवून नेलं, त्यामुळे बापू सुद्धा आपल्याच बाजूने आहेत. घाटणेकर पाटील टेन्शन घेऊ नका, आपल्याच बाजूने. हे सगळं मंडळी बघतील. पण बबनदादाचा इतिहास असा आहे की विनायकरावजी पाटील आमदार असताना त्यांनी त्यांना सभापती केले, त्यांना दगा देऊन आदरणीय विजयदादाकडे गेले, विजयदादांनी त्यांना आमदार केलं, त्यांना दगा दिला, पवार साहेबाकडे गेले, पवार साहेबाकडनं कारखाने सगळं काढलं, त्यांना दगा दिला, अजितदादाकडे गेले. आणि रात्री अपरात्री भाजप सेनेकडे जात होते ते वेगळं.
दिवसाचं वेगळं, रात्रीचं वेगळं. आणि मग आता पुन्हा एकदा आपलं पोरग काय निवडून येत नाही. भैया काय झालंय, हे सगळ्या कारखानदाराचे चिटबाई फिरतायत, दोन दोन चिटबाई एका एका गावात राहिलाय. आता द्यायचं तर नाहीच, पण लोक त्यांना म्हणतात काय बी करा तुतारी घ्या. तर लोकांना माहित आहे की ह्यांना मत द्यायचं नाही, ह्यांना तुतारी घ्या म्हणायचं आम्ही सांगितलं होतं का नाही. हे चिटबाई त्यांना रिपोर्ट देते की लोकांचं मत आहे तुतारी घ्या, आणि म्हणून हे वारंवार वारंवार त्या ठिकाणी प्रयत्न करते. आता सुप्रियाताई अशा बोलत असतात सगळ्या, अजितदादा बाबतीत बी अशाच बोलतात. सगळ्यात जास्त लोकांना मनावर घेतलं लोकांनी सुप्रियाताईंचं, ते खूप आमचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत वगैरे वगैरे म्हटल्या. आता त्याची मागची स्टोरी कुणालाच माहित नसली तरी मी सांगतो. मागच्या आठवड्यामध्ये सुप्रियाताई भोर वेल्ह्याच्या दौऱ्यावरती गेल्या होत्या. धनराज दादाने मान हलवली म्हणजे त्यांना पण माहिती. त्या दौऱ्यामध्ये आपल्या आमदार साहेबांच्या कन्या त्यांना भेटल्या आणि त्यांनी सांगितलं की आदरणीय पवार साहेबांना ज्यावेळेस सगळी लोक सोडून जात होती त्यावेळेस आपण खंबीरपणे त्या ठिकाणी उभा राहिला आणि माझ्या वडिलांचं वय, माझ्या वडिलांचं आरोग्य बघता काहीतरी करावं साहेब, आम्हाला काय त्या ठिकाणी रिस्पॉन्स देत नाहीत, एक दोन मिनिटं बोलतायत आणि काळजी घ्या म्हणतायत. ताई साहेब काही करा, त्यांच्या गळ्यात पडून रडल्या आणि मग ताई सुप्रियाताईंनी साहेबांना वेळ द्यायला सांगितलं. हे किती जणांना माहित आहे मला माहित नाही. आणि म्हणून सुप्रियाताई तशा बोलल्या. सुप्रियाताईकडे जरी आपल्यातला कोणी एखादा इच्छुक गेला तर त्या म्हणतात विजयदादांकडे जावा, जयंत पाटलाकडे जावा, साहेबांकडे जावा, माझ्याकडे कुणीही उमेदवारी मागण्यासाठी येऊ नका. परंतु एक भगिनी, एक वडिलांचं असणारं प्रेम यातून त्यांची ती भाषा आणि त्यांनी जे कालची प्रतिक्रिया आहे कार्यकर्त्यांनी अजिबात मनावर घेऊ नये. या साखर कारखानदारांना आमदारकी कशासाठी पाहिजे? आम्ही सगळ्यांना सांगतो की कारखानदार आमदार नको. आता स्पर्धा लागली, पस्तीसशे रुपये देतो, बबनदादांनी सांगितलं एक रुपया जास्त देतो, अभिजिताबांनी सांगितलं दोन रुपये जास्त देतो.
मी तर म्हणलं की मार्केट यार्डमध्ये निलाव असतो असाच निलाव लावू आपण, समोरासमोर त्यांना बोलवू दोघांना आणि आपण बोली करायला लावू. अभिजित आबा म्हणले सदोतीसशे, बबनदादाने म्हणायचं सदोतीसशे एक, अभिजित आबांनी दहा रुपये वाढ वाटले दहा रुपये वाढवायचे. हे सगळं निवडणुकीच्या तोंडावर चाललेलं आहे. पण ह्या सगळ्यांना चार हजार बी देतील, पहिला कितीने हाणत होतील पुन्हा कितीने काटा हाणतील, ह्याच्यासाठी मात्र बिगर आम-, बिगर कारखानदार आमदार पाहिजे. आता तुम्हाला दूध आहे, दूध दराचं, आणि बिगर कारखानदार आमदार झाला की काटा हाणणार नाही साखर. शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, त्या कारखानदारांना स्पर्धा करू द्या, पण काट्याची स्पर्धा करणार नाही, यासाठी मात्र बिगर कारखानदार आमदार पाहिजे. ह्यांना ह्यांची कृष्णकृत्य झाकण्यासाठी आमदारकी पाहिजे, जनतेच्या कामाचं काही देणं घेणं नाही. काकासाहेब आपण अध्यक्ष आहात. दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक लढवली, पंचवीस हजार पडतील मतं म्हणायचे, कोण वीस हजार पडतील म्हणायचे, अनेक गमती जमती झाल्या, पंच्याहत्तर हजाराच्या आसपास मला मतं पडली. पण एक माझ्या डोक्यात होतं की या अगोदरच्या उमेदवारांनी निवडणूक झाल्यानंतर, पराभूत झाल्यानंतर जेवढं लक्ष द्यायला पाहिजे तेवढं लक्ष दिलं नव्हतं आणि लोकांची अपेक्षा होती की पडलेल्या माणसाने सुद्धा पुन्हा संपर्कात राहावं. मी माझ्या परीनं त्या ठिकाणी पाच वर्ष संपर्कात राहण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी मला कुठलीही संविधानिक जबाबदारी नसताना सुद्धा आज आपण ज्या कार्यालयाच्या समोर ज्या रस्त्याने आलात तो रस्ता तीस चाळीस कोटी रुपयाचा रस्ता मी तीन चार वर्ष भांडून तो तयार करून घेतला. ज्या विनायकराव पाटलांनी सीनामाडाचं पाणी या तालुक्याला आणलं त्याच्यावरती तीस वर्ष ज्यांनी राजकारण केलं त्यांनी त्या सीनामाडात काहीच केलं नाही. छत्तीस किलोमीटर लाईनिंग जे आज झालेलं आहे ते संजय कोकाटे यांनी गिरीश महाजन यांच्याकडं ते काम मंजूर करून घेतलंय आणि म्हणून आज छत्तीस किलोमीटर पैकी वीस पंचवीस किलोमीटर लाईनिंग पूर्ण झाले. त्या ठिकाणी मोडलिंबच्या एम I D सीची प्रशासकीय मान्यता मी घेतली. सरकार बदललं, अजितदादा अर्थमंत्री झाल्यावर बबनदादांनी ते थांबवलं, कारण त्यांना माहित होतं की तीस वर्षात आपण हे केलं नाही आणि जर संजय कोकाट्यासारख्या माणसाने केलं तर आपली बदनामी होईल. आणि आता बोर्ड लागलेत. मला काल एका सामान्य माणसाचा फोन आलता की बाबा बबनदादांनी मोडलिंब एम I D C मंजूर केली, अशा प्रकारचे बोर्ड लावले. पण तू जनता एवढी दूधखुळी नाही.
आज माढा तालुक्याच्या माढा विधानसभा मतदारसंघामधनं एक रस्ता शिंगणापूर तुळजापूर, खासदार साहेब आणि दादा कालच्या अधिवेशनाच्या काळातच जाणार होतो आम्ही, पण दादा मला वाटतं नारायणपूरला त्या ठिकाणी गेल्यामुळं त्यांना यायला उशीर झाला. तो रस्ता सुद्धा भारतमालामध्ये समावेश करण्याचं मी काम केलंय. सामाजिक कामामध्ये जर तुम्ही म्हणाल संपर्क हा सामाजिक कामातनं ठेवायचा असतो. अध्यक्ष महोदय, मी साडेचार हजार अभिषेक जसं एका बूथमधनं टेन युथ करतात तसं मी एका बूथमधनं दहा जोडे आणून त्या ठिकाणी त्यांच्या हातनं अतिरुद्र अभिषेक करून त्यांना सन्मानित करून एक संपर्काचं साधन केलेलं आहे. संजय गांधी निराधारचा अध्यक्ष असताना दहा ते अकरा हजार नवीन लोकांना मी त्या ठिकाणी पेन्शन सुरू केलेली आहे. आज मुस्लिम बांधव आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दिसतो, सगळा तुतारीच्या मागं आहे, पण तुतारीमध्ये मी असावा असं त्यांना वाटतं. त्याचं कारण गेली अकरा बारा वर्ष सातत्यानं मी जसं आपल्याला ते शिरकुंबा प्यायला बोलवतात त्या प्रमाणामध्ये आपण त्यांना दिवाळीला बोलवत नाही, हे माझ्या लक्षात आल्यानंतर मी त्यांना दर दिवाळीला बोलवायला सुरू झालं. आणि गेल्या वेळेस त्यांनी मला मतं दिली नव्हती, त्यांनी तोंडाने सांगितलं की बाबा तुम्ही आमच्यापेक्षा वेगळ्या चिन्हात आहात, त्यामुळं जरी तुमचं आमचं प्रेम असलं तरी आम्ही तुम्हाला मतं देणार नाही, परंतु मला मतं दिली नाहीत म्हणून आमच्यातलं नातं कधी कमी झालं नाही. या सगळ्या गोष्टी मी माझ्या वतीनं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेवटपर्यंत मला तिकीट मिळावं हा प्रयत्न करणारच आहे. आमच्या सहकार्याला कुणालाही मिळालं तर तेवढ्याच प्रामाणिकपणे मी त्यांचं काम करणार आहे. आणि मी सगळ्यांच्या समक्ष सांगतो की मला तिकीट नाही मिळालं तर मी अपक्ष उभा राहणार नाही. पण सगळ्यांनी जर ही भूमिका ठेवली आणि माझे आदरणीय दादा धैर्यशील भैया आणि काकांना विनंती आहे की ही सगळी मंडळी तुम्ही अगदी शेवटच्या दिवशी फॉर्म भरण्यापर्यंत जरी गेला तरी ह्या सात मधनं एकाचं काय नाव पुढे येणार नाही. आणि जोपर्यंत ह्या सात मधनं एकाचं नाव पुढे येत नाही, हे सात चालते तोपर्यंत बबन दादा अभिजित आबा पवार साहेबाला भेटत राहणार. आणि कदाचित आणि कदाचित उद्याच्याला ह्या सगळ्या मंडळीला आम्हाला एकामेकाला असं बोलायची वेळ येईल की अरे संजय कोकाटे झाला असतं तर बरं झालं असतं, आता अभिजित आबाचं नाव आलं, काय करायचं. त्यामुळं हा कार्यक्रम ठेवत असताना खरं तर मला जनतेकडनं ऐकायचं होतं, जनतेने हे म्हणायला पाहिजे होतं कुणीतरी की तुम्ही सात जण बसून एक नाव ठरवू शकत नाही, तुम्ही प्रत्येक वेळी दुसऱ्यावरती ढकलताय. विजयदादांनी नाव घ्यावं, धैर्यशील भैयांनी नाव घ्यावं, पवार साहेबांनी नाव घ्यावं, आणि आम्ही मात्र सातचे सहा, सहाचे पाच, पाचचे चार, चारचे दोन, दोनचा एक करायला तयार नाही. प्रत्येकाला वाटतंय की माझंच नाव घेतील आणि असंच जर राहिलं तर तुम्हाला सांगतो पवार साहेब, विजयदादा, धैर्यशील भैया आणि जिल्हाध्यक्ष त्यांना डोकी मोजायचे, कोण निष्ठावंत, कोण कसला, कोण कुठला हे परत बघायचंय. पण जर सरकार आणायचं असेल आणि तुम्ही सात मंडळी जर एका विचारानं येऊ शकत नसाल तर मग मात्र वरच्यांची सुद्धा अडचण होती. माझी इथल्या श्रेष्ठींना विनंती आहे, माझी तुम्हाला सगळ्यांना परवानगी आहे, माझं नाव नाही तरी चालेल, पण तुम्ही आता जास्त दिवस, कारण गेल्या वर्षी मला माहित आहे तीन तारखेला संध्याकाळी माझं नाव आलं, चार तारखेला सकाळी शेवटचा फॉर्म भरायचा दिवस असताना सुद्धा मला लय नाद आहे सारखी एकत्र करायची, कोण करत नाही ह्या तालुक्यात. अद्यापर्यंत कुणीही प्रयोग केलेला नाही. वारंवार फसवणूक होऊन सुद्धा मी कायम प्रयोग करतो, सगळ्यांना एका जागेला आणतो, पण पुन्हा त्यातली दोन चार इकडे गेली, दोन चार रुसून गेली, कुठं पुन्हा नीट करायला गेलं. ह्या सगळ्यामध्ये बबनदादाचा पुन्हा एकदा फायदा झाला. आणि हा फायदा करायचा नसेल, मी भले दोन हजार बावीस मध्ये सगळ्यांना विचारत होतो की बाबांनो आज काढा, माझ्यापेक्षा दुसरा कोण चांगला असला तर त्याचं नाव आज घ्या, मी तो त्याच्या पाठीमागे यायला तयार आहे. आणि जर तुम्ही आज नाव ठरवणार नसाल तर मी पुन्हा उद्या चार पैसे खर्च करणार, समाजात राहण्यासाठी मी थांबणार नाही. पण आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं थांब सांगतो की मी जरी गेली सातत्यानं पाच वर्ष प्रयत्न करत असलो, मी आमदार होण्यापेक्षा बबनदादाचा पराभव होणं महत्वाचं आहे. आणि त्याच्यासाठी तुम्ही जी कुठलीही गोळी द्याल ती मी घ्यायला तयार आहे. परंतु तुम्ही पण आता सगळ्या मंडळींनी आम्हाला खेळवायचं काम करू नये. भैयासाहेब आपण सर्जरी करावी, काकासाहेब आपण सर्जरी करावी, काय काय यातला कुठलाही एक माणूस कितीही मोठा असू द्या, स्वतःच्या जीवाई कुठलाही म्हणल्यानंतर त्यात सगळे आले. आणि मी तुम्हाला सांगतो की ह्याच्या प्रवाहाच्या बाहेर गेल्यानंतर फार काहीतरी कुणाचं होईल असंही नाही. त्यामुळं माझी विनंती आहे की तुम्ही आता काहीतरी निर्णय घ्या, कारण जोपर्यंत आता फिरायचं म्हणलं तर काय होतंय, प्रत्येकाला मानणारा एखादा एखादा कार्यकर्ता त्या गावात असतो. मग शिवानानाच्या कार्यकर्त्यांना म्हणायचं बाबाच्या मागे कसं जाऊ, धनाजी तात्याच्या कार्यकर्त्यांनी म्हणायचं बाबाच्या मागे कसं जाऊ, शिवबाबाला मानणाऱ्या कार्यकर्त्यांनी म्हणायचं आम्ही कशाला जाऊ, भारत नानाच्या कार्यकर्त्यांनी म्हणायचं मी कशाला जाऊ. आणि ह्याच्यामध्ये आज त्या ठिकाणी आपल्याला गावभेट दौरे करता येत नाहीत. आणि दुसरं कारण, गावभेट दौरा आम्ही आमच्या मागे चार चार चिटबा आहेत, बाकीच्या ज्या आहेत का नाहीत मला माहित नाही. आपण ज्याच्याकडे जाऊन भेटल त्याला लगेच पाठीमागणं गाठलं जातं, तुझी काय अडचण आहे, तुला काय पाहिजे.
हे सगळं विचारलं जातं. ज्या विकासाचा आभास या तालुक्यामध्ये निर्माण केलेला आहे, तुम्हाला एकच छोटंसं उदाहरण सांगतो. तीस किलोमीटर तीस वर्षापासून सत्ता आहे, चार किलोमीटर धरणाचं बॅकवॉटर आहे. तीस वर्षातल्या पंचवीस तीस पंचवीस वर्ष सत्ता बबनदादाची आहे, अजून टेंभुर्णीला प्यायला पाणी नाही. ह्याच्यापेक्षा अख्ख्या तालुक्याचं सांगायची गरज आहे असं मला वाटत नाही. अकलूजला दवाखाने नसते तर किती माणसं गेली असती माहीत नाही. इंदापूरमध्ये रस्ता खराब मुद्दाम ठेवला होता दोन चार वर्ष अकलूजची आवक जावक कमी व्हावी, त्याच्यात काय धापास मेली असतेली. कालचंच उदाहरण सांगतो, आमचे पाहुणेच आहेत रमेश पाटलांचे वडील त्या ठिकाणी ऍक्सिडेंटमध्ये गेले. मोहोळचा उड्डाणपूल, टेंभुर्णीचा रस्ता आणि आडेगावचा उड्डाणपूल हे तीन कामं एका वर्क ऑर्डरमध्ये होते. तिथल्या कुठल्या तरी कार्यकर्त्यांनी सांगितलं की हा इथं पूल नको, आमचे गाळे जात आहेत, आमचं हॉटेल जात आहे, आणि तो मंजूर असलेला वर्क ऑर्डर झालेला पूल झाला नाही. पन्नास जीव त्या ठिकाणी अगोदर गेले होते आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या माढा विधानसभा अध्यक्षांच्या वडिलांचा जीव त्या ठिकाणी तो गेला. तर असं हे सगळं ह्या करमाळा चौकामध्ये, अकलूज चौकामध्ये रस्त्याच्या बाबतीमध्ये सगळं मधला डिवायडर काढून टाकला, गटार काढून टाकला. स्वतःच्या भावाला गेली बारा वर्ष वनवासात जाऊन बसलेल्या भावाला दहा किलोमीटर जाऊन आणू शकत नाही, स्वतःच्या पुतण्याचं समाधान करू शकत नाही, तो माणूस तुमचं आमचं समाधान काय करणार, एवढंच मला तुम्हाला विचारायचंय. खरं तर तुम्ही सगळ्यांनी तुम्ही सगळ्यांनी काहीतरी बोलायला पाहिजे होतं, पण तुम्ही कुणी न बोलल्यामुळं तुमचं सगळं, हितल्यांचं सगळं सगळंच मला बोलावं लागलं. या कार्यक्रमाचा उद्देश भैयासाहेब दादा आणि काकासाहेब बबन दादाला ह्या पक्षामध्ये कुणीही मान्य करणार नाही. आणि जर तुतारीचा पराभव या माढा विधानसभा मतदारसंघात व्हायचा असेल व्हायचा असेल तर रणजित शिंदेला उमेदवारी द्या. त्याला राहुल गांधी येऊ द्या, पवार साहेब येऊ द्या, उद्धव साहेब येऊ द्या, त्याला कुठलंही तिकीट द्या, कुठलाही नेता आणा, तो माणूस आमदार होऊ शकत नाही. आणि काल दुर्दैवानं मला सांगायला लाज वाटते की सगळ्या ग्रुपवरती आपल्या नेते आदरणीय पवार साहेबांना वाईट वाईट बोललं गेलं. हा सगळा मेसेज आपण आदरणीय पवार साहेबांपर्यंत पोहोचवला पाहिजे, कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सगळीकडे जरी तुतारीची हवा असली तरी हिथं त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी होतं. म्हणून तुम्हाला आम्हाला कुणालाही या ठिकाणी एवढं लीड अपेक्षित नसताना, भैयासाहेब तुम्हाला सुद्धा अपेक्षित नव्हतं, पण या मतदारसंघातून शिंदे बंधूंची नाराजी, त्यांनी केलेल्या अत्याचाराची चर्चा सातत्यानं गेल्या तीन चार वर्षात झाल्यामुळं या लोकांना तुतारीला जरी त्यांना चिन्ह दिलं तरी मतदान करू वाटणार नाही. आणि रात्री दीड दीड वाजता मला एका एकाचे फोन आले की बाबा झोप येणार. मी मात्र काल सकाळपासून सांगत होतो की पवार साहेब आहेत, धड इकडचा बी नाही धड तिकडचा बी नाही, असं करून ठेवतील. आता मला सांगा, अजितदादा, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेकडे बबनदादाबद्दल काय झालं असेल? आता पवार साहेब देणार नाहीत हे आम्हाला माहित आहे. आता त्यांच्यापाशी काय रयत क्रांती असेल, रासप असेल, म्हणजे मी गेल्या पाच वर्षामध्ये सगळ्या संघटना, मार्केट कमिटीची निवडणूक लढवायचा असो किंवा छोटा कार्यक्रम असो, माढा तालुक्यामध्ये बबनदादा समर्थक आणि बबनदादा विरोधक दोनच पक्ष आहेत. मग बाकीच्या बबनदादाचे समर्थक त्यांच्या पक्षात, आणि जेवढे पक्ष आहेत तालुक्यात, महाराष्ट्रात, देशात सगळ्या शाखा माढा तालुक्यात आहेत त्या. आणि ह्या सगळ्यांचे अध्यक्ष सुद्धा बबनदादा विरोधक आहेत. आणि ही सगळी मंडळी माझ्या बरोबर आहे. हे सगळं चांगलं सगळं सांगितल्यानंतर सुद्धा तुम्ही जो निर्णय घ्याल तो मला मान्य असेल. आणि आपण आता तुमच्या सात जणांत ठरवा म्हणू नका, तुम्ही तुम्हाला योग्य वाटेल त्या माणसाचं नाव घ्या. ही माझ्या वतीनं माझ्या एकट्यापुरती आपल्या सगळ्यांना परवानगी देतो आणि माननीय अध्यक्षांना विनंती करतो की जनभावना जी आहे ती आपण पक्षाध्यक्षाकडे कळवावी. आम्हाला माहित आहे की तुम्ही तिकीट देणार नाही, परंतु आपल्या नेत्यांनी सुद्धा त्यांना वारंवार भेटी देऊ नये. आम्ही काय सांगत नाही, पण तुम्ही हा आमचा निरोप त्या ठिकाणी कळवावा एवढी आग्रहाची विनंती करतो. खरं तर माझं खूप लांबलं.